नमस्कार मित्रांनो, एका प्रसिद्ध टीव्ही कलाकार जोडीने लग्नाच्या पंधरा वर्षानंतर घटस्फोट घेतल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे या जोडीच्या चाहत्यांनाही मोठा धक्का बसला आहे. हिंदी टेलिव्हिजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री माही विज आणि अभिनेता जय भानुशाली यांच्या नात्यात दुरावा आला आहे. माहीने जयपासून विभक्त झाल्याची घोषणा केली आहे. तब्बल पंधरा वर्षाच्या वैवाहिक आयुष्यानंतर दोघांनीही वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. माही आणि जय यांच्या विभक्त होण्याच्या निर्णयामागे कोणीही इतर व्यक्ती नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच हा निर्णय त्यांनी शांततेने, परस्पर समजुतीने आणि एकमेकांप्रती असलेल्या आदराने घेतला असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. माहीने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केलेल्या या पोस्टमध्ये असं म्हटलंय, आम्ही आयुष्याच्या प्रवासात वेगवेगळ्या वाटा निवडण्याचा निर्णय घेतला आहे. या दोघांनाही तारा, खुशी आणि राजवीर ही तीन मुलं आहेत. माही आणि जय या दोघांनी दोन हजार अकरा मध्ये लग्न केलं होतं. नंतर दोन हजार सतरा मध्ये राजवीर आणि खुशी ही दोन मुलं त्यांनी दत्तक घेतली. मग दोन हजार एकोणावीस मध्ये माहीने I V F द्वारे तारा नावाच्या मुलीला जन्म दिला. मात्र त्यांच्या या बातमीमुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.